नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं shital rangoli आर्टमध्ये. आपण बनवत आहोत 3 ते 2 ठिपक्याची सुंदर अशी रांगोळी, जी कुठल्याही सणाला काढता येईल आणि काढायलाही सोपी अशी ही रांगोळी आहे. या पद्धतीने 3 ते 2 ठिपके मी इथे काढून घेतले आहेत. आता समोरासमोर असलेले हे 2 ठिपके आपल्याला या पद्धतीने स्ट्रेट लाईनमध्ये जोडून घ्यायचे आहेत आणि इकडचेही या पद्धतीने आपण इथे जोडून घेतले आहेत. आता हा जो ठिपका आहे तो आपण या ठिपक्याला आणि या ठिपक्याला या पद्धतीने जोडून घेणार आहोत. बघा, या पद्धतीने नवीन शिकणारेही अगदी सहज काढू शकतील. या पद्धतीच्या सोप्या रांगोळी कमीत कमी ठिपक्यांचा वापर करून मी माझ्या <coughs> चॅनलवरती नेहमी अपलोड करत असते, जेणेकरून नवीन शिकणारेही सहज आणि सोप्या पद्धतीने रांगोळी नक्की काढू शकतील. कुठल्याही सणावाराला तुम्ही ही रांगोळी काढू शकाल. या पद्धतीने आपला इथे स्टार शेप तयार झाला आहे. आता मध्ये आपला जो डॉट आहे त्याच्या साईडला आपण या पद्धतीने छोटे छोटे डॉट देणार आहोत, ज्याने आपली रांगोळी अजूनच उठून दिसते. आणि त्याला फक्त बोटाने असं प्रेस करायचं. आता या पद्धतीने गोल करून आपल्याला हे जे आपलं स्टार शेपचे जे पॉइंट आपले आले आहेत त्याला आपण या पद्धतीने जोडून घेणार आहोत फक्त. आणि तर या पॉइंट आपले हे जोडून घेतले आहेत. आता याच्यामध्ये या पद्धतीने आपण गोल करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये त्याला बोटाने असं व्यवस्थित करून घ्यायचं. जर तुमचा शेप चुकलाही असेल तरी त्याच्यामधून असं बोट फिरवलं ना की तो शेप व्यवस्थित येऊन जातो या पद्धतीने. आता याच्यावरती या पद्धतीने पानाचा शेप इथे काढला आहे. खूप सोपी आणि झटपट होणारी रांगोळी आहे. तुम्हाला दररोज जरी काढायची असली तरी तुम्ही ही रांगोळी एकदम झटपट आणि कितीही गडबड असेल तरीही झटपट काढून होती ही रांगोळी. या पद्धतीने आपण इथे सर्व शेपवरती पान मी इथं काढून घेतलं आहे. आता याच्यामध्ये या पद्धतीने आपण लाईन ओढून घेऊ. याच्यामध्ये रंग भरायचा असेल तर तुम्ही रंग भरून मग त्यामध्ये अशा रेषा काढायच्या वरतून, तसंही छान वाटतं. आणि अशी पांढरी ठेवली तरी छान वाटते. फक्त त्याच्यावरती हळदी कुंकू आपण व्हायचे, जर तुम्हाला तशीच ठेवायची असेल तर. या पद्धतीने आपला शेप इथे काढून झाला आहे. आता याच्यावरती मी या पद्धतीने क्रॉसमध्ये असं जो आपण मध्ये शेप काढला आहे गोल, तो क्रॉसमध्ये काढायचा. या पद्धतीने एकाचा आपण एका साईडला असं तोंड केलं आहे, एका साईडला काढला आहे आणि दुसरं या बाजूला काढलं आहे. अंगणामध्ये काढल्यावर खूप सुंदर दिसते ही रांगोळी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा.
या पद्धतीने आपण सर्व शेपवरती सर्व या सर्कलवरती आपण हा शेप इथे काढून घेतला आहे. आता याच्यावरती मी या पद्धतीने परत एक पानाचा शेप इथं काढला आहे आणि याच्यावरती आपण कमळ फूल ते मी काढत आहे आणि याच्यावरती असं या पद्धतीने व्हाईट रंग मी इथे हळूहळू स्प्रेड करते. याच्यामध्ये तुम्हाला जर त्याच्यामध्ये कलर भरायचा असेल तर तुम्ही नक्की त्यामध्ये कलर भरा, तसंही छान दिसणार आहे आणि अशी ठेवली तरीही छानच दिसणार आहे रांगोळी. मी आता या सर्व शेपवरती लोटस फ्लॉवर आपलं कमळ फूल आहे ते इथे काढून घेते. या पद्धतीने सर्व शेपवरती मी इथे कमळ फुलं इथं काढून घेतले आहेत. बघा किती उठून दिसत आहे आपली रांगोळी. आता हा जो आपला मध्ये पान आपण काढला आहे त्याच्यावरती मी या पद्धतीने एक डॉट देते आणि त्याच्या साईडने आपण या पद्धतीने छोटे बिंदू मी दिले आहेत आणि मधला जो मोठा डॉट आहे त्याला तो बोटाने प्रेस करायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला अजून कशा पद्धतीच्या रांगोळी बघायला आवडतील माझ्या चॅनलवर तेही मला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मी तसे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल.
या पद्धतीने आपली रांगोळी काढून झाली आहे. आता याच्यामध्ये मी इथे पिवळा रंग इथं दिला आहे आणि यामधल्या डॉटमध्ये मी इथं लाल रंग देते. आणि आता हे छोटे छोटे डॉट काढले आहेत त्याच्यामध्ये पण त्याच्यावरती या पद्धतीने मी इथं लाल रंग दिला आहे. एवढा रंग भरला तरी छान दिसते आपली रांगोळी. आणि आता हा जो मोठा ठिपका आहे आपण पानावरती जो मध्ये मोठा ठिपका दिला होता त्याच्यावरती या पद्धतीने पिवळा रंग मी इथं भरला आहे. बघा, कमीत कमी रंगाचा वापर करून इथे मी रांगोळी.